रांगोळी ग्रामपंचायत सदस्य लखन बेनाडे यांच्या खून प्रकरणात पत्नी लक्ष्मीसह काही जणांना अटक, कुटुंबियांचा आक्रोश. रांगोळी ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य लखन बेनाडे यांचे काही दिवसापूर्वी अपहरण करून निर्घृण खून करण्यात आला होता. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली होती. पोलीस तपासात खळबळजनक माहिती समोर आली असून लखन यांच्यासोबत पत्नी म्हणून राहणारी लक्ष्मी आणि तिच्या आधीच्या पतीसह इतर काही संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. अटक करण्यात आलेले सर्व संशयित सध्या पोलिसांच्या ताब्यात असून घटनास्थळी नेले जात आहे. मात्र लखन यांचे मृतदेह अद्याप कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले नसल्याने कुटुंबियांमध्ये तीव्र नाराजी आणि असंतोष व्यक्त होत आहे. लखन यांची बहीण नीता तडके यांनी हंबरडा फोडत या अमानुष हत्याकांडातील गुन्हेगारांना कठोरात कठोर म्हणजेच फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. त्यांनी सांगितले की लक्ष्मी ही गेली 2 वर्ष लखनसोबत पत्नी म्हणून राहत होती. मात्र तिचे उद्दिष्ट फक्त पैसे, दागिने मिळवणे हेच होते. त्यामुळेच तिने खुनाचा कट रचल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. लखन बेनाडे हे कुटुंबातील एकमेव कमवते व्यक्ती होते. त्यांच्या जाण्याने संपूर्ण कुटुंब अंधारात गेले असून वडिलांच्या औषधोपचारांचा जबाबदारी आणि संपूर्ण कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न आता उभा टाकला आहे. विशेष म्हणजे लखन यांचे काही राजकीय नेत्यांशी चांगले संबंध होते. तरीही आजपर्यंत एकही नेत्याने कुटुंबियांची विचारपूस केली नसल्याची खंत कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. ही संपूर्ण घटना रांगोळी गावात एक अनपेक्षित आणि अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे, जी कोल्हापूर जिल्ह्याला हादरवून टाकणारी असून या प्रकरणात न्याय मिळावा अशी अपेक्षा संपूर्ण गावकऱ्यांमध्ये आहे. रांगोळीहून रणजित देवणे.
काय म्हणते नाही, हे ते काय खोटं आहे सगळं. तिची बायको आहे, ती येत होती, ती राहत होती, जेवण आम्हाला करून घालत होती, ती खायत होती, जायची होती. तिचे लग्न करून घेतलं ती सगळ्यांनी. हा, याद्या त्याची आहे ते लग्नाच्या. आणि बारमा बारमा नाही खूप त्याला फोन लावून ऊस करून त्या लग्न बोलवून घ्यायची. आणि त्याच्या बरोबर तिची नाही त्यानं तिला तिच्या बरोबर तिने काम घेतले, त्याला लुबाडली तिनं. जवळजवळ 2-3 लाख रुपये घेतले, 5 तोळा दागिने नेले तिनं. ही तिची पोरं बाळं देतात, ते काय करायचं त्याला लखन बेनाडेची?
5,05,000.
आणि राजकीय कुठला नाही, कुठला अजित पवारचा बी हे नाही,
5 लाख.
गृहमंत्री फडणवीस साहेबांचं कुठलं काय नाही इथं. हा, मग ह्याला करायचं काय? अजून न्याय नाही. आज का ना 15-16 दिवस झालं. हा, मग आम्ही करायचं काय? हा, हिने जर आरोपी जर कबूल झाल्यात की आम्ही केले, मग प्रेत तर द्या की आमचं तुम्ही.
आरोप कबूल झाला की नाही? मग आमच्याकडे बॉडी द्या की तुम्ही. आणि ह्याने जन्मठेप व्हायला पाहिजे. हे आमचं त्याशिवाय आत्म्याला शांती मिळणार नाही बघा. फाशी शिक्षा व्हायला पाहिजे त्यासनी. त्याशिवाय हे आमच्या एवढं सगळं ना एवढं आत्म्याला शांती मिळणार नाही.
दुसऱ्यासाठी लय काम केलंय म्हणा त्यानं.
आणि 2 वर्ष आमच्या इकडं येणं जाणं, त्यांचं पै पाहुणं सगळं येत होती, पैसे दागिनं सगळं घेऊन. तुझं 2 वर्षानंतर नवरा सुटल्यानंतर ती त्या नवऱ्याकडे जाण्याचा दोघांनी प्लॅन केला की की याला मारायचं आणि दागिनं देतो म्हणून बोलवून घेऊन त्याचा काटा काढला. ते आम्हाला न्याय पाहिजे. आणि जे न्याय म्हणजे कसा पाहिजे? आमच्या आईवडिलाला आम्ही आम्ही आहे तोपर्यंत सांभाळ, त्याच्या माघारी कोण सांभाळायचं? आमची बी ताकद नाही, आमचा नवरा बी गरीब आहे, आमची बी परिस्थिती अशी आहे. तिला काय वाटलं की माझा त्यासनी कोण बघणार आहे, कोण काय करणार आहे, ह्यांचं कोण काय करणार आहे? कारण आम्ही माझ्यापासून गेला म्हटल्यावर मी कंप्लेंट दिली. संध्याकाळी फोन आलता की दागिने देतो तुला, शाहूपुरीत ये म्हणून. तो मला सांगितलं, मी शाहूपुरीत चाललोय म्हणून सांगून मला घरातनं बाहेर गेला तो. ते नंतर गुरुवारी पासून 6 वाजेपर्यंत त्याचा फोनच लागण झालता.